नमस्कार आज एकोणतीस ऑगस्ट शुक्रवार तर एकोणतीस तीस एकतीस या तीन दिवस राज्यात धुवादार पाऊस पडणार आहे कुठं कमी पडणार आहे तर कुठं जास्त पडणार आहे एकवीस जिल्ह्यांमध्ये तुफान पाऊस पडणार आहे तर जाणून घेऊया पंजाब डक साहेब यांच्या अंदाजातून नमस्कार मी पंजाब डक आज देखील माझी एकोणतीस आणि तीस तारखेपर्यंत आणखीन तीन दिवस राज्यात दररोज भाग बदलत वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे काही ठिकाणी ओढे नाले पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे कुठं पेंडोलता पडणार आहे पण राज्यात हा पाऊस पडणार आहे हा अंदाज लक्षायचा राज्यात सांगायचं झालं तर आपण सुरुवात करू म्हणजे आज जास्त पाऊस कोणत्या भागात पडे पडणार आहे तर सुरुवातीला सांगायचं झालं तर आज यवतमाळ जिल्हा नांदेड जिल्हा परभणी जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली सातारा त्याच्यानंतर अहिल्यानगर त्याच्यानंतर इकडं झालं तर संभाजीनगर बीड जालना बुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा म्हणजे सांगायचं झालं तर ह्या पट्ट्यात आज जरा जास्त पाऊस पडणार आहे आणि राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे अठ्ठावीस एकोणतीस तीस म्हणजे आणखीन तीन दिवस पाऊस पडणार आहे त्याच्यामध्ये राज्यात सांगायचं झालं तर मुंबई म्हणजे मुंबईला अठ्ठावीस एकोणतीस तीसच्या दरम्यान मुंबईला देखील दाल जोराचा पाऊस राहणार आहे म्हणून हे मुंबईकरांनी जनतेच्या अंदाज लक्ष त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं तर Uh, महाराष्ट्रामध्ये सांगायचं झालं तर कोकणपट्टीमध्ये कोकणपट्टीमध्ये देखील ना जवळपास अठ्ठावीसशे एकोणतीस तीस ऑगस्ट पर्यंत तीस ऑगस्ट पर्यंत कोकणातला पाऊस देखील चालू राहणार आहे आणि सांगायचं झालं तर परत एक ना पश्चिम महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर तसेच कोकण त्याच्यानंतर आहिल्यानगर धारा दा, सोलापूर जिल्हा ह्या भागपट्ट्यात मात्र आज देखील खूप जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात द्यायचा सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये आज ठिकठिकाणी थीक काही काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडेल कुठं रिमझिम पडन कुठं वनी पडेल कुठं पेंडोलता पडण म्हणून हा पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना अंदाज द्यायचा त्याच्यानंतर आपण उत्तर महाराष्ट्राकडे बोलू उत्तर महाराष्ट्राकडे नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा म्हणजे ह्या जिल्ह्यामध्ये सगळीकडे म्हणजे ह्या जवळपास अठ्ठावीस एकोणतीस तीस या तीन दिवसामध्ये दररोज वेगवेगळ्या जिल्ह्यात चांगला जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा काही ठिकाणी रिमझिम पडन कुठं मुसळधार पडण पण पाऊ काही ठिकाणी वाहून येऊन कुठं रिमझिम पडन कुठं पेंडॉल तर समाधान मानावं लाग म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर सांगायचं झालं तर मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त तुम्हाला मागच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं विदर्भ मराठवाड्यामध्ये जरा जास्त पाऊस पडणार आहे तर सांगायचं झालं तर लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा नांद नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा संभाजीनगर आणि जालना हे मराठवाड्यामध्ये काय होणार आहे आज देखील दुपारच्या नंतर खूप काय काय ठिकाणी जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज दादाचा म्हणजे मराठवाड्यात देखील सांगायचं झालं तर मराठवाड्यात सगळ्या जिल्ह्यामध्ये जवळपास अठ्ठावीस एकोणतीस तीसच्या दरम्यान चांगला जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि त्याच्यानंतर परत मग राज्यात आता परत पाऊस कधी पडणार आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो सर्वप्रथम आपण काय करू कि सार की ही पाऊस तीस तारखे